आज आपण पाहूयात मूग डाळीचे मुलांना किंवा मधल्या वेळेसाठी पौष्टिक लाडू कसे बनवायचे ते.
श्री स्वामी समर्थ.
इथे मी पाव किलो मुगाची डाळ बिडाच्या कढईमध्ये मीडियम टू स्लो गॅसवरती खरपूस भाजून घेतली आहे. त्यानंतर ही थंड झाल्यानंतर आपल्याला रवाळ दळून घ्यायचे आहे. तुम्ही मिक्सरवरती किंवा गिरणीतून सुद्धा दळून आणू शकता.
आपण पाहूयात पौष्टिक हिरव्या मुगाचे लाडू कसे बनवायचे ते. इथे मी हिरवे मूग स्वच्छ निवडून मीडियम गॅसवरती हलकेसे भाजून घेतलेले आहे. त्यानंतर ते आपल्याला रवाळ दळून आणायचं आहे. त्यानंतर इथे मी दोन प्रकारचे गूळ घेतले आहेत. मी इथे ऑर्गॅनिक गूळ घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास बाजारामध्ये असा पिवळा गूळ सुद्धा मिळतो, तो घेतला तरी चालेल. त्यानंतर इथे घेतलं आहे तूप. इथे मी घेतले आहे ड्रायफ्रूटमध्ये अक्रोड, बदाम, पिस्ता, काजू. इथे मी पाव वाटी डिंक घेतलेला आहे. दो चार वाटीला मी पाव वाटी डिंक घेतला आहे. त्यानंतर इथे आहे जायफळ आणि वेलची पूड. इथे हे जायफळ आहे अक्क. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अक्क जायफळ वरून किसून घालू शकता किंवा जायफळ पूड घालू शकता. तर चला आता आपण बनवायला घेऊया.
इथे मी ट्रायप्लायची कढई घेतली आहे, तुम्ही कुठलीही कढई घेऊ शकता. त्यामध्ये टाकलं आहे दोन चमचे तूप. तूप छान मेल्ट झालं की ह्यामध्ये जे आपण कट करून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुपामध्ये छान असे क्रिस्पी झाले आहेत हे ड्रायफ्रूट. आता हे आपण एका साईडला काढून घेऊया आणि त्यानंतर डिंक थोडं थोडं करून आपल्याला तुपामध्ये छान असे क्रिस्पी तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला थोडे थोडेच टाकायचे, लगेच एकदम टाकले तर मग डिंक व्यवस्थित तळल्या जात नाहीत आणि मग आतून कच्चे राहतात. आता थोडे थोडे करून हे सर्व डिंक मी भाजून घेते. सर्व डिंक आपला छान भाजून झालेला आहे. आता कढईमध्ये जेवढं तूप आहे त्यामध्येच आपल्याला हे मूगडाळीचं पीठ आहे ते घालून व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आणि मी कुठेही गॅसची आच मोठी केलेली नाही आहे, मीडियम टू स्लो गॅसवरतीच आपल्याला हे मूगडाळीचं पीठ भाजायचं आहे आणि लागेल तसं तूप आपल्याला हळूहळू करून ह्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता जो पिठाचा कलर आहे तो छान असा बदललेला आहे आणि घरभर ह्या पिठाचा सुगंध दरवळत आहे, म्हणजे आपलं पीठ छान असं खमंग भाजलेलं आहे. पुन्हा थोडंसं ह्यामध्ये तूप ॲड करते आणि व्यवस्थित असं भाजून घेते. पीठ आपलं व्यवस्थित भाजून झालं आहे. पीठ आपलं भाजून झालं आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर पहिलं म्हणजे घरभर त्याचा सुगंध दरवळतो आणि दुसरं म्हणजे कढईपासून पीठ असं वेगळं व्हायला लागतं.
आता ह्या स्टेजला काय करायचं की आपल्याला ह्यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. तुम्ही हवं असल्यास हे मिश्रण खाली उतरवून त्यामध्ये कच्चा गूळसुद्धा घालू शकता, पण जेव्हा कढईमध्ये गूळ आपण टाकतो आणि थोडासा गूळ हलकासा वितळवतो त्यामुळे लाडू खाताना अजूनच खमंग लागतो. आपल्याला गूळ वितळवायचा नाही आहे पूर्ण, नाहीतर मग तो गूळ कडक होऊन लाडू कडक होऊ शकतात. फक्त थोडासा मेल्ट करायचा आहे. इथे मी गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि फक्त कढई जी गरम असते आणि मिश्रण गरम असते त्याच्यामध्येच आपल्याला वितळून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर पाहू शकता मिश्रण कसं कोरडं झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण एका सेकंद पल्स मोडवरती मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे आणि पाहू शकता किती छान दिसत आहे ना. हळूहळू करून आपल्याला थोडं थोडं मिश्रण घेऊन मिक्सरमध्ये एका सेकंद पल्स मोडवरती फिरून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की गूळ जो आहे ना त्याचे जे काही खडे असतात ते सगळे मोडून निघतात. त्यानंतर ह्यामध्ये ड्रायफ्रूट, डिंक, वेलची, जायफळ फूल टाकते आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही डिंक मिक्सरमध्ये एका सेकंद फिरून जरी ह्यामध्ये टाकलं तरी चालेल, पण जो डिंक आहे तो तुपामध्ये इतका छान क्रिस्पी भाजला आहे ना की हातानेच तो क्रश होतो, त्यामुळे मी हातानेच हा असा क्रश करत आहे. सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून आपण लाडू वळायला घेऊया. इथे सजावटीसाठी मी पंपकिन सीड्स घेतले आहेत, ऑप्शनल आहे, नाही घेतले ते चालेल, पण पंपकिन सीड्समुळे असं लाडू खूप छान दिसतात. आता हे मी हळूहळू करून सर्व लाडू वळून घेते. मधल्या वेळेसाठी किंवा मुलांच्या शॉर्ट ब्रेकसाठी खूप असा पौष्टिक असा हा लाडू तयार आहे. चवीला अतिशय उत्तम लागतो आणि भन्नाट चवीला आहे, नक्की करून पहा. सो मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. एन्जॉय.